मी आज वाशिम जिल्हा, आमचं सर्वात मोठं मार्केट पाटणी चौक, इथं सर्व विकले जाते. त्यासाठी मी माझ्या किडण्या घेऊन अ, वाशिममध्ये आलेलो आहो. माझ्या किडण्याची किंमत स्वतःची साठ हजार रुपये, माझ्या पत्नीची किंमत चाळीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत वीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या लाईना मुलाची किंमत दहा हजार रुपये ठेवलेली आहे. मी मी आज या किडण्या घेऊन पाटणी चौकात आलेलो आहो की माझं माझ्यावर कर्ज आहे, ते कर्ज नील झालं पाहिजे. त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. मी माल विकून बसलो. सरकारने कर्ज माफ करू असं सांगितलं होतं, पण आता येळेवर सरकारनं शेवटच्या तोंडी मार्चच्या एकतीस तारखेला अं, अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा. आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून? आमच्याकडे पैसे नाहीत. आम्ही आमच्या किडण्या विकून अं, आम्ही कर्ज भरायला तयार आहे. आमच्या किडण्या घ्याव, जो आमच्या किडनीला भाव लागेल त्या भावात आमच्या किडण्या घ्याव आणि आमचं कर्ज माफ करावं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.